नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये अनेक सण आहेत, पण प्रत्येक सणाची पार्श्वभूमी आपल्याला माहिती असते का? बरेच जणांना नसतेही. तसंच आज आहे अक्षयतृतीया, तर त्यामुळे सर्वप्रथम सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण लवकरच सुरू करूया, पण एक छोटीशी रिक्वेस्ट नेहमीप्रमाणे, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, अक्षय तृतीया नेमका काय आहे, कशा पद्धतीने साजरा केला जातो, या दिवशी काय काय केलं पाहिजे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले म्हणजे अक्षय. आता अक्षय म्हणजे याचा अर्थ होतो शाश्वत किंवा कधीही न संपणारं, कधीही न कमी होणारं. आणि तृतीया याचा अर्थ होतो तिसरा दिवस. तर मग नावाप्रमाणेच अक्षय तृतीया हे अतिशय शुभ असं मानलं जातं कुठलंही काम सुरू करण्यासाठी. अक्षय तृतीयाचं धार्मिक महत्त्व म्हणजे विष्णुदेवाचा सहावा अवतार म्हणजेच परशुराम यांचा जन्मही याच दिवशी झाला होता आणि महाभारतातली द्रौपदी हिलाही अक्षय पात्र याच दिवशी मिळालं होतं. तर त्यामुळे या दिवसाचं एक वेगळंच असं महत्त्व आहे. तर या दिवशी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. खानदेशमध्ये म्हणजेच जळगाव किंवा भुसावळ किंवा या भागांमध्ये या सणाला आखाजी असंही म्हटलं जातं. राजस्थानमध्ये देखील हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीया ही खूप शुभ अशी मानली जाते. या दिवशी कुठलाही मुहूर्त न बघता कुठलंही शुभ कार्य तुम्ही सुरू करू शकता आणि त्याचं फळ तुम्हाला निरंतर म्हणजेच अनेक जन्मापर्यंत याचं फळ तुम्हाला मिळतं असं मानलं जातं. तर अक्षय तृतीयाला नेमकं काय करावं आणि कशी साजरी करावी? तर अक्षय तृतीयाला दान करणं हे खूप शुभ मानलं जातं, याचं फळ खूप चांगलं मिळतं असं मानलं जातं. तर या दिवशी तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, पाणीदान किंवा जे कोणत्या प्रकारे तुम्हाला काहीही दान करता येईल हे तुम्ही या दिवशी करू शकता. आणि बऱ्याच वेळेला आपण बघतो की अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी केलं जातं, पण नेमकं का खरेदी केलं जातं? तर सोनं हे यशाचं आणि समृद्धीचं प्रतीक असं मानलं जातं. तर त्यामुळे सोनं खरेदी करणं हे खूप शुभ या मुहूर्तावर असं मानलं जातं. समृद्धीची देवता लक्ष्मी यांचा जन्मही याच दिवशी झाला होता, तर त्यामुळे सोनं खरेदी करणं हे एक अत्यंत शुभ या दिवशी मानलं जातं. तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला अक्षय तृतीया याची माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच पुढच्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.